हा बघा, हा बघा कसला. तर बघा आता हा झिला उचललाय आणि बघा कशी मच्छी आले तुम्हाला दाखवतो. हे बघा याच्या झिल्यामध्ये आले मच्छी. हे बघा, अरे अरे मस्त पैकी बघा. तर बघा याच्यातली मच्छी तुम्हाला मी दाखवत आहे. मोठा शिवडा मासा, हा बघा शिवडा मासा मोठा भेट. तर हे बघा ह्या लागल्यात गाड्या आणि आता गाड्या लागायला सुरुवात झालेली आहे. तर नमस्कार मित्रांनो, पुन्हा एकदा नवीन व्हिडिओमध्ये तुमचं स्वागत आहे. आपण जिथून सुरुवात केली होती ना व्हिडिओला, जिथून आपल्याला व्ह्यूज मिळायचे ती जागा म्हणजे patansaiचा धरण. तर हा बघा आता आपण आलोय patansaiच्या धरणावर आणि हा इथला व्ह्यूज आहे. आपण पहिला तिथं जाऊया, तिथे किती लोकांना भेटलेत ना मच्छी तुम्हाला दाखवतो. तर आज तुम्हाला बघायला मिळणार आहे ती म्हणजे झिल्यावरची मच्छी. झिल्यावरची मच्छी म्हणजे, अं, धरणाच्या वरून टाकतात झिला आणि त्याच्यावर जी उडते ना मच्छी, ती मच्छी किती भेटते आणि कशी भेटते हे तुम्हाला बघायला मिळणार आहे. तर हे बघा याच्यामध्ये आपण बघितलं ना तर बारकी बारकी आपल्याला मासली बघायला भेटेल. हां ही बघा मस्तपैकी मच्छी भेटले त्यांना आणि मोठा शिवडा मासा, हा बघा शिवडा मासा मोठा भेटलाय आणि पूर्ण बारकी खवली बिवली वगैरे भेटलेत, हे निवटा वगैरे भेटलाय बघा. तर शिवडा फेमस म्हणजे शिवडा इथं जास्तीत जास्त मिळतो. आणि इकडं तुम्ही हा नजारा बघितलात ना, तिकडं मावशी राहिले वेटिंगला, कारण तिकडं लागतायत नंबर त्या साईडला. आणि हा धरण आहे, जर तुम्ही धरण बघितला ना, इथली फिशिंग ना आता दहा किंवा बारा दिवसामध्ये पूर्ण ओपन होईल आणि बरीचशी मासं मिळतील इथं. आणि तुम्हाला ताजा मासा घ्यायचा असेल तर इथं येऊ शकता, नाहीतर अशी माणसं आहेत nagothane च्या मार्केटमध्ये जाता ना तुम्ही विकायला, नाहीतर गावात सुद्धा जातात इथल्या जवळच्या गावामध्ये ही माणसं. तर हा बघा हा नजारा आहे इथला, पूर्ण पाणी ना भरला आहे त्याच्यामुळं. तरी पण इकडं ना फिशिंग जातील ना दहा ते बारा दिवस, दहा ते बारा दिवसानंतर इथली मच्छी सुरुवात होईल. बघायला एकदम भारी वाटतंय. इकडं चाललंय जेवण. भेटली काय? किती भेटले? ह्याच्यात आहे का? हां याच्यात आहे बघा, उडतंय. हा बघा बघा याच्यामध्ये आहे. आणि इकडं चाललंय यांची तयारी मासा पकडायची. बघा इकडं पण पकडतात मासा. आता आपण मगाशी बोललो ना त्या साईडला जाऊया. हा जो बंधारा आहे ना इथून चालत जाता येते, पण भरल्यामुळं ना पाणी असल्यामुळं चालत नाही जाते, म्हणजे बराच पाणी आहे अजून पण. तर हे बघा हे धरणाचं फाटक आहेत आणि हा बघा खाली ना तुम्हाला जर दिसत असेल तर तर लाकूड लावलेले आहेत, म्हणजे इथला फाटक लावलाय त्यांनी मस्तपैकी मच्छीसाठी. आणि हा फाटक आहे ना उचलला आहे. हे फाटक जेवढे उचललात ना तिथं तुम्हाला बघायला मिळेल. इथं पण हा इथं नाही, इथं लावलेला आहे, इथं फाटक एक पडलेला आहे. तर हे फाटक आता जसं जसं उचलतील ना तसं तसं ते लाकडं लावून घेतील. आणि हा नजारा आहे, मग अशी आपण तिथं होतो आणि तिकडून आपण आलो या साईडने. तर हा असलेला वरचा नजारा मित्रांनो.
तर ही पब्लिक आहे अशी, आणि ही माणसांना nagothane च्या बाजारात जातात मार्केटमध्ये इथून मच्छी घेऊन, आणि मार्केट खूप लांब पडतं, त्याच्यामुळे यांची पण मेहनत ना खूप असते. इथं आल्यानंतर किती ता टाईम थांबले हो तुम्ही?
आम्ही सकाळी आलो इथे.
सकाळी आल्यावर मग अजून भरली नाही टोपली? हां, टोपली भरली नाही बघा. तर मार्केटमध्ये ही मच्छी येते ना, खास करून ताजी येते, आणि दहा वीस रुपये तुम्ही जास्त दिलेत तरी काही फरक पडत नाही. आज पूर्ण त्यांचा दिवस पूर्ण दिवस जाईल ना. मग आज संध्याकाळी मच्छी विकायला बसाल मार्केटमध्ये, संध्याकाळी मर मच्छी ना विकायला बसतील मार्केटमध्ये. तर खरं तर बघा याच्यातली मच्छी तुम्हाला मी दाखवत आहे. मावशी ही बघा मच्छी बघा एकदम ताजी बघा कशी उडते ही बघा, एवढी मिळाले. तर किती टाइम लागला ही मच्छी भेटायला? दोन तास गेले. हां, दोन तास गेले बघा ही मच्छी. आणि मोठे पण मासा आहेत, मोठे दाखवा. हे बघा या साईडला मोठं पण मासा आहेत. हे बघा हे रहू मासा ना, खवली. तर खवली मासा बघा मस्तपैकी दणक्या भेटलाय, आणि खायला ना मस्तपैकी टेस्ट, काटा असतो माशाला जास्त, पण खायला ताजा मासा. तर आता तुम्हाला दाखवतो जे दोन झिलं टाकलेत ना दादाने ते दाखवतो. कारण हा आणि हा झिला जो टाकलाय ना, हा बघा हा असा टाकलाय खाली. दोन झिलं तुम्हाला बघायला मिळत असतील बघा, या या साईडला आणि त्या साईडला. मच्छी मस्तपैकी उडते, म्हणजे एक वेगळाच नजारा बघायला मिळतोय. आणि हा जो नजारा आहे ना तुम्हाला दाखवण्यासाठी आपण खाली जाऊया. इकडून असा रस्ता आहे, म्हणजे तुम्हाला अजून मस्तपैकी नजारा बघायला मिळेल मच्छी उडताना झिल्यामध्ये कशी पकडली जाते ते. तर बघा आता हा झिला उचललाय आणि बघा कशी मच्छी आले तुम्हाला दाखवतो. हे बघा याच्या झिल्यामध्ये आले मच्छी. हे बघा अरे अरे मस्तपैकी बघा ताट भरला पूर्ण. तर बघा ही अशी ताजी ताजी मच्छी. हे बघा इकडे बघा. तर हा इथूनच झिला टाकला बघा, हा असा झिला ना दादाने खाली टाकला. आणि दुसरा झिला आहे ना अजून भरला नाही, त्याच्यामुळे त्यांनी उचललाय नाही. ही पहिली जागा इथून होती जायला. ही बघा या इथून अशी जागा होती, पण पूर्ण घसाड झालाय, त्याच्यामुळे इथून आपल्याला जाता येणार ना, आपल्याला असं राऊंड मारून जायला लागेल, तेव्हाच आपल्याला मच्छी बघायला मिळेल ती कशी उडताना आणि चढताना ती. तर हा बघा, आणि आपल्याला असा गोल राऊंड राऊंड मारून जायला लागेल. बघा कसा एकदम नजारा बघायला वाटतंय, हिरवल हिरवल. पण तो जर आपल्याला नजारा बघायला मिळाला ना तर एकदम भारी वाटेल, कारण ती चढताना जी मच्छी आहे ना तिथून मस्तपैकी अशी उड्या मारून त्या झिल्यामध्ये कशी मच्छी जात आहे ना ती बघायला एकदम भारी वाटेल. त्यांनी आपल्याला पहिल्यांदाच सांगितलं की इथून जाऊ नका म्हणून, पण इथून थोडासा रस्ता आहे, ॲडजस्ट झाला तर आपण तिथून जाऊ. आता आपण आलो इथून असा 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 करत इथून आलो. तर हा बघा हा नजारा बघितलात ना तुम्ही तर भारी, म्हणजे जसं काय समुद्राच्या लाटाच येतात. आतून जाणं बराच रिस्की काम आहे, इथून जाणं रिस्की काम आहे, कारण इथून वाट जर असली तर आपल्याला जाता येईल.
आपल्याकडं आहे पॅरागॉन चप्पल आणि पॅरागॉन चप्पलचा भरोसा नाही अजिबात. आणि आपला कॅमेराला कवर लावला त्याच्यामुळे वॉटरप्रूफ नाही, नाहीतर आपण इथून पण जाता आला असता आपल्याला पोहता पोहता. तर एकदम भारी अनुभव आहे. अजूनपर्यंत आपण क्रॉस नाही केला आहे. चप्पल नाहीत ना, हे स्लिप मारायची भीती वाटते. कॅमेरा हँडलिंग करून जाणं खूप मुश्किल आहे. कॅमेरा बंद करायला लागेल आपल्याला. बघा आपण तिथून आलो, तिथून येणं खूप मुश्किल होता, पण तरी सुद्धा आपण आलो व्यवस्थित. आणि बघा आता बघा नजारा बघा, नजारा तुम्ही बघितला, पाण्याचा प्रेशर बघा. आणि जो नजारा बघायसाठी आपण आलो ना तो बघा. आता इथं आपण बसून बघणार आहोत. हे बघा मच्छी बघा कशी उडते, ही बघा, ही बघा. त्या तिकडचा जो हिरवा जो हे आहे ना झोला, त्याच्यामध्ये बरीचशी कमी उडते, पण इथं बरीचशी उडत आहे. हे बघा, हा जर नजारा तुम्ही बघितला ना तर भारी वाटतं बघायला. मोठा मासा पण एक अडकलाय, ती बघा कशी उडत आहे. हा बघा, हा बघा कसला उडला, हा बघा, आई शपथ लय मोठा उडला होता. बघा वरणा असा टाकलाय हा झिला.
ती बघा अजून पण मच्छी आहे ना, ही उडते, ही बघा अजून पण ती येत आहे. आणि इकडं ना अजून पण तो झिला टाकलेला तो माणूस आहे ना अजून पण तिथं वेटिंग करते, थांबलाय. आता अजून पण जशी जशी जसा जसा ऊन पडेल ना तसं तसं मच्छी यायला अजून सुरुवात होईल. पाऊस पडला ना तर मच्छी कमी होईल, कारण पाण्याचा प्रेशर आहे ना जास्त होईल. पाण्याचा प्रेशर जेवढा कमी होईल ना तेवढा मच्छी उडायला अजून त्यांना आणि त्यांना मच्छी पण जास्त भेटेल. तर आता आपण वरती जातोय आणि वरती तुम्हाला दाखवतो मच्छी आता त्यांची किती झाली ती. तर बघा आपण असं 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 गेलो होतो आणि इथून तुम्हाला तो नजारा दाखवला. आता आपण आलो वरती आणि वरती परत बघू, दाखवतो तुम्हाला आता परत किती मच्छी भेटली ती बघा. तर ही आहे, तर ह्या आहेत सर्व आरल्या. आणि बघा मोठ्या मोठ्या आरल्या, साईज मस्त.
हे खवले आहे.
ही खवली आहे ना, हा ही खवली आहे ना, ही आरली आहे. हा बघा मस्तपैकी खायला. आता हा कुठला आहे?
मले आहे, मले आहे, मळे मळे.
हा मले आहे ना, हा बघा मल्याचा मासा. तर सर्व मिक्स मावरा येत आहे आणि मस्त. आता संध्याकाळपर्यंत विकशील तुम्ही? हां, तर nagothane च्या ना बाजारात जाऊन आता विकतील. चालत जाणार का इथना?
इथनं चालत, तिथनं रिक्षाला.
रिक्षा. हा इथून हायवे आहे, हायवेतून रिक्षा करून जातील ते तिकडं, पण लांब आहे. तर आता अजून एक बघूया नजारा शेवटचा, जिल्ह्यामध्ये किती मच्छी आपल्याला बघायला मिळते ते. चला आता शे शेवटचा आहे ना झिला उचलताना दाखवत आहे दादा, उचलतंय.
काय बघ मला ते
हो, ते आमच्या नागपूरला मावशी इकडे पोरगा इथे नाही भेटणार.
तर हा बघा शेवटचा आहे ना झिला उचललाय दादाने. हे बघा आले आले आली मच्छी आली. तर बघा मच्छी कशी काढली जाते ना. तर बघा हा मोठा भेटलाय, मोठा ते साईडला करतायत. तो बघा कसा उडतोय बघा.
टाक, खाली टाक, खाली टाक, टाक.
तर चला मित्रांनो, व्हिडिओ अजून पण येईल, कारण तिथं पण जे जाळं टाकतायत ना ते अजून सुरुवात नाही झाली. म्हणजे गाल्यामध्ये गाल्यातील मच्छी कशी पकडली जाते ना तो पण आपण एक व्हिडिओ काढणार आहोत लवकरच. त्यासाठी तुम्हाला आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला लागेल. चॅनलचं नाव आहे royaldadus. चला भेटू आता आपण अशाच पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत धन्यवाद, बाय बाय.
चालूच राहील, हा ओपन राहील तोपर्यंत चालूच राहील.
दोन चार दोन ओपन राहील तोपर्यंत हा दरवाजा ना, हा हा दरवाजा आहे.
हां,
नंतर मग गाळ्यातली मच्छी गाळ्यामध्ये गाळ्यामध्ये जाऊन मच्छी पकडली जाईल.
गाडी म्हणजे.
तोपर्यंत दरवाजा हा ओपन आहे ना, हा दरवाजा पूर्ण मोठा दरवाजा आहे बघा. हा उचललाय त्याने, हा एकदा त्यांनी का बंद केला का मग नंतर पाणी कमी होईल, मग पाणी कमी झालं परत उचलतील आणि नंतर मग ते गाळ्यातली मच्छी कशी भेटते ना हे ते तुम्हाला बघायला मिळेल. कदाचित हा जो आहे ना हा मोठा दरवाजा आहे, हा पूर्ण संपूर्ण या एरियामध्ये हा मोठा दरवाजा आहे. कधी कधी हा दरवाजा बंद असून पण त्या गाळ्यामध्ये मच्छी मिळते, कारण हा जो गाळा आहे ना इथला हा हा खूप मोठा गाळा आहे. कारण बघितला प्रेशर कसा येतोय तो.